नाही नाही हे असं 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 चुक व्यवस्थित का उशीर लागतो तो सगळीकडेच लागतो पण ज्या क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि विकासच झाला नव्हता तो कसा होता हे दाखवण्याचं असती हे उत्तम उदाहरण आहे आणि ह्याच्यामध्ये आय एस ऑफिसरचा सहभाग आहे अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला या प्लॉटमध्ये जे जे कोणी होते खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं त्यांनी स्वतः केलं दाखवलं आणि ह्याच्यात सर्वात महत्वाची वैशाची मी माननीय एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड आहे त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाहीत आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं ना जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव पास केला राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या खात्याकडनं निधीच नकोय मला जे महाराष्ट्राला कळून झालं मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं बघूया आता काय होत आहे स्वतःच्या स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या विकास कामावर कुठेतरी आळा बसेल त्यामुळे कशाला अरे माझा विकास काम माझी मायक विकास घेत आता निधीवर कुठे निधी रुपये निधी आणणार खर्च कुठे करणार थोडं काम तर शंभर टक्के कुठल्याच शहरातली होत नाही मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसती आता मुंबई शहराचा निधी हा वापरतात ना सरकार वापरत आहे ना सगळ्या एफडीज होतात त्या मुडून काम करत आहे ना मग त्या निधी कोणाचा निधी आहे अ शहरी भागात सरकार पैसा देत नसत पंधरा दोन ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर शंभर आमदार सापडतील पंधरा दोन वर घेऊन घेण्यासाठी हे ज्यांना विधानसभा कळत नाही विधानसभेत मंत्रालयातलं अर्थ नियोजन कळत नाही ते बोलता त्यांनी किती आणला किती आणलाय महानगरपालिकेचा प्रस्ताव ज्या हो रस्त्यांचे पास झाले ते कोणाच्या कुणाच्या सईवर झाले जितेंद्र मागणी केल्याप्रमाणे आणि प्रस्ताव तसा गेलाय महापालिकेत म्हणजे पार हार हार हा कोण विनय म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो विसर्जन घाट येतो तो, तो ती पासन ते भारत गियर पर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झालाय नाईन्टी फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झालाय माझ माझ मी करत नाही पण आगी सगळ्यांनी मिळून जे काम केलंय ते दिसत आहे श्री लाटाला सुरुवात जनता बहुत हुशार आहे बहुत होशियार है बहुत होशियार है जनता ऐसा पचास करोड़ रुपया ला के मैं काम कर रहा हूँ तो पब्लिक पागल नहीं है टेंडर निकलेगा टेंडर फूटेगा फिर बरसाते जाएंगे फिर हरियाली आएंगी फिर पंची, फिर पंची आएंगे फिर पंची अंडे डालेंगे फिर बड़े होंगे फिर जाएंगे ये तो चलते ही रहता है मौसम है तो चुनाव का मौसम आ गया है समजले ना सर राज्यातली मोठी बातमी आहे की छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली कालपर्यंत जे छगन भुजबळ आमच्यावरती राग आहे समाजावरती राग काढू नका असं देखील आणि कोणाचा बहिष्कार टाकण्यात आला असं देखील काल टीका केली आज भेट घेतली आज भेट घेतली पंधरा मिनिटाची भेट तिला येऊ दरे तिला शालेकरी पुरीला येऊ आज ते भेटायला गेलेले आहेत आणि त्यावेळी त्यांनी ओबीसी आणि मराठा या विषयावर देखील चर्चा केली आहे काय प्रतिक्रिया द्या असं आहे की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे भुजबळांनी काल भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार रुसून बसले नाहीत एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला माहित नाही आणि मी तुम्हाला सांगतो हे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत नाही हे दोघं पक्के पोचलेले नेते त्यामुळे कोणी काय सांगितलं असतं छगन भुजबळ हे बोलले ते बोलले तुम्हाला काही माहित नाही ते गाय बोलले त्यांचं म्हणणं की एकत्र येऊन बैठक करावी पहिली गोष्ट म्हणजे विरोधी पक्षांना विश्वासात घ्यायचं नाही हे गेल्या दोन वर्षाचं धोरण आहे मला आठवत बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ मराठवाडा ते जे विद्यापीठाचं नामकरण झालं तेव्हा सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र घेऊन बसून निर्णय झाला आणि तो अंमलात वा, आणला विद्धा, जेव्हा एवढा मोठा सामाजिक प्रश्न उभा राहिला होता तेव्हाच तुम्ही विचार करायला पाहिजे होता की सर्व राजकीय पक्षांना एकत्र आणूया आणूयाच्यावर तोडगा काढायला गेला तुम्ही क्रेडिट गेम खेळायला गेले एक ओबीसीशी बोलतोय एक मराठा समाजाशी बोलतोय तुम्ही काय जाऊन बोलताय हे मला कळलं तर पाहिजे मला त्यांच्याबरोबर बोलायचं आहे तर मला तुम्ही तर सांगा तुम्ही काय बोलून आले त्याच्याशिवाय आम्ही कसे जाणार आणि मग निष्कारण शरद पवारांनी फोन केला असेल ते कशाला फोन करतील दुसरे काय म्हणायत आणि आम्हाला काय राजकारण समजत नाही आम्हाला पण झाले तर पस्तीस वर्ष साहेबांबरोबर आम्हाला समजतं ना की तुम्ही आम्हाला ट्रॅप मध्ये पकडण्यासाठी आणलं होतं दुर्दैवाने तुम्हाला दोन समाज घटकांना लढवता लढवता तुम्ही स्वतःच ट्रॅप मध्ये अडकले सांग सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी अवस्था आहे पण मला आज आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्र जे प्रगल्भ राज्य आहे साँस, राजकीय संस्कृतीमध्ये जी प्रगल्भता आहे ती आज भुजबळांनी दाखवली आणि पवार साहेबांनी दाखवली असं रुसून फुगून असे इथे मान करत चा चालत बाहेर जाऊन असं कधी होत नाही आपण काय एकमेकांच्या वैरी नसतो आपलं एका वैचारिक हे असत माझा आर एस एस ला विरोध आहे तो वैचारिक विरोध आहे तो राहील राजकारणातला विरोध हा पॉलिटिकल असला पाहिजे तो वैचारिक असला पाहिजे आयडिओलॉजिकल असला पाहिजे हे जे नवीन सुरू झालंय ना ते काही बरोबर नाही आणि आज या दोघांनी मिळून त्याला चाफ केलं मला आनंद आहे की भारत महाराष्ट्राची समृद्ध लोकशाही आणि समृद्ध संस्कृती जी